नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत जबरदस्त मार खाल्ल्यानंतर महाआघाडीचे घटक पक्ष आणि त्यांचे नेते ताळ्यावर आले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीवर त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं, पण विधानसभेत गणित बिघडलं. त्यामुळे महाविकास आघाडी तशी तुटणार होती. आज ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना काय होईल ते हो, आम्ही सर्व महापालिका निवडणुका स्वबळावर लढणार, आम्हाला आमची ताकद आजमायची आहे, अशी मोठी घोषणा संजय राऊत यांनी आज केली आहे. त्यामुळे एक स्पष्ट झालंय, गेल्या काही दिवसापासून चर्चा होती, म्हणजे रंग तसाच होता की महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि तिकडे काँग्रेस आणि इकडे उद्धव सेना हे स्वतंत्र लढतील, आणि तसंच झालंय. निवडणुकांना अजून वेळ आहे. महापालिका निवडणुकीचा मामला न्यायालयात आहे, ते बहुतेक या महिन्यात तारीख होईल त्याची आणि काहीतरी निकाल होईल. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे साऱ्याच राजकीय पक्षांनी आपली तयारी सुरू केलेली आहे. पण अजून कोणी जाहीर केलं नव्हतं की आम्ही स्वबळावर लढणार, स्वतंत्र लढणार. हे पहिले आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला अजूनही आपली ताकद आहे किंवा आपल्याबद्दल सहानुभूती आहे असं वाटत असावं, त्यामुळे त्यांनी हा पहिला नंबर लावला आहे. संजय राऊतांनी जाहीर केलं, काय होईल ते हो, हे महत्वाचं आहे. काय होईल ते हो, काय होणार याची त्यांना कल्पना आहे का? पण त्यांनी जाहीर केलाय की आम्ही स्वबळावर लढणार, काय होईल ते हो. महाराष्ट्राच्या राजकारणात हा मोठा भूकंप आहे. महाविकास आघाडी केव्हाच मोडीत निघाली आहे, पण तसं कबूल करायला कोणी तयार नाही. राजाचा पोपट आहे, पोपट मेला किंवा पोपट आजारी आहे राजाला कसं सांगणार, तशातला हा प्रकार आहे. महापालिका निवडणुका शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना स्वतंत्र लढणार आहे.
आज माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो कायमचा, त्यामुळे आता या निवडणुकीत, महापालिकेच्या निवडणुकीत काय म्हणजे कशी समीकरणं जुळतात, कोण कोणासोबत बसतो आणि कोण कोणासोबत उठतो हे पाहणं मोठं मनोरंजक राहणार आहे. म्हणजे पहा तुम्ही असे वेगवेगळे असे समीकरणं तयार होऊ लागली आहेत. परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आमदार यांना ठाकरे सेनेचा हा निर्णय आवडलेला दिसत नाही. जितेंद्र आव्हाड यांनी लगेच रिॲक्शन दिली. जितेंद्र आव्हाड बोलायला फटकळ आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलं किंवा त्यांची इच्छा असेल, स्वबळावर लढायची त्यांची इच्छा असेल तर त्यांना थांबवणारा आम्ही कोण आहोत? परंतु जितेंद्र आव्हाड यांचं असं एकूण मत दिसतंय की हा निवडणूक घाईने घेतलेला निर्णय आहे, घाईने घेतलेला निर्णय. या शब्दात आव्हाडांनी ठाकरे सेनेच्या या निर्णयाचं वर्णन केलं आहे की घाईचा निर्णय, ग्राउंडवर कार्यकर्त्यांचं वेगळं काही मत आहे असं आव्हाड म्हणतात. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर मोठ्या निवडणुका आता 5 वर्ष नाही आहेत. महापालिका निवडणुका याच मोठ्या निवडणूक, त्यानंतर जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या वगैरे लहान सहान निवडणूक आहेत. महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेची सर्वात मोठी निवडणूक होणार आहे आणि मुंबईत उद्धव ठाकरेंचा जीव आहे. गेली 15-20 वर्ष मुंबई महापालिका शिवसेनेच्या ताब्यात राहिली आहे. आणि गेल्या वेळी शिवसेना आणि भाजप म्हणजे तेव्हा देवेंद्र मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा दोघांमध्ये म्हणजे सरकारमध्ये युती होती या दोघांची, पण यांनी निवडणूक स्वतंत्रपणे लढवली होती दोघांची. शिवसेना आणि भाजपमध्ये टक्कर झाली, त्यात शिवसेनेला 2 जागा जास्त मिळाल्या, त्यामुळे शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरेंचा महापौर बसला. गेली काही वर्ष निवडणुका नसल्यामुळे तिथे सध्या महापालिकेवर प्रशासकच आहे राज्यात. त्यामुळे आता या निवडणुका कशा रंगतात, त्यातून काय आरोप प्रत्यारोप रंगतात, कोण कोणाकडे जाते आणि कोण कुठून इकडे येते, हे पाहणं मोठं मनोरंजक राहणार आहे. काय वाटते तुम्हाला, मुंबई महापालिका कोणाच्या हातात जाईल? कारण यावेळा अमित शहापासून सर्वांनी मुंबई महापालिका कुठल्याही परिस्थितीत भाजपकडे राहिली पाहिजे आणि सुरुवातीपासून कामाला लागायचे आदेश दिले आहेत. काय होणार मुंबई महापालिकेत? कॉमेंट करा. नमस्कार.